आता एक मोठी बातमी, परीक्षा केंद्रांवर बुरखा नको, नितेश राणेंनी नवी मागणी केली आहे. नितेश राणेंचं थेट शिक्षण मंत्र्यांना या संदर्भातलं पत्र देखील देण्यात आलंय. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळातर्फे ही परीक्षा केंद्रावर बुरखा नको अशी मागणी करण्यात आली आहे.
आता बुरखा घालून जर तुम्ही परीक्षेला बसाल तर त्याचे अन्यही धोके आहेत, विविध पद्धतीने सुरक्षेचे पण कारण आहेत. ह्या सगळ्या बाबतीमध्ये संबंधित खात्यांनी विचार करून या निर्णयाचं नेमकं काय करू शकतो, किंबहुना या निर्णयाच्या संबंधित लवकरात लवकर निर्णय घेऊन हा मागे घ्यावा किंवा या संबंधित मला तरी माहिती द्यावी, जेणेकरून अगर परत घेतले असेल तर चांगली गोष्ट आहे, नाही घेतले असेल तर त्वरित रद्द करावा, अशा पद्धतीची मागणी मी संबंधित मंत्र्यांकडे पत्राद्वारे मी केलेली आहे.